नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कच्चे बटाट्याचे वडे किंवा तुम्ही याला आलू टिक्की देखील म्हणू शकता. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी फार उपयुक्त अशी रेसिपी आहे. सुरुवात करूया. तर मी इथे दोन लहान आकाराचे बटाटे घेतले, साल काढून घेतली. आता हे बटाटे किसून घेऊयात. तर मी दोघंही बटाटे असे किसून घेतले. आता यामध्ये टाकूया पाणी आणि एका पाण्याने धुवून घेतल्यानंतर असं हे कळप पिळून घ्यायचं या पद्धतीने. आता पुन्हा मी दुसऱ्या पाण्यात टाकून घेतले आणि दुसऱ्याही पाण्याने मी धुवून घेतले आणि असं कळप पिळून घेतलं, एका भांड्यात टाकून घेतले. आता यामध्ये टाकूया चणा डाळीचे पीठ किंवा बेसन पीठ. तर मी इथे पोहे खाण्याचे 3 चमचे भरून बेसन पीठ घेतलं आहे. त्यानंतर टाकूया तांदूळाची पिठी. तर मी इथे तांदूळाची पिठी 2 चमचे घेतले, दाबून असे चमचे घेतले आहेत. आता यामध्ये टाकले जिरे, अर्धा चमचा एवढे जिरे टाकले. त्यानंतर टाकले एक लहान आकाराचा कांदा बारीक असा चिरून, त्यानंतर कापलेली हिरवी मिरची, त्यानंतर पाव टेबलस्पून एवढा ओवा. आता यावर टाकूया पाव टेबलस्पून एवढी हळद, त्यानंतर पाव टेबलस्पून एवढी मिरची पूड. तिखटाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून आपण वरून टाकूया आता भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता हे हाताने सर्व मिक्स करायचे. मुलांच्या टिफिनसाठी बनवत असाल तर कापलेली हिरवी मिरची तुम्ही ठेचून घेऊ शकता किंवा हिरवी मिरची थोडीशी कमी जास्त किंवा स्किप देखील करू शकता. फक्त मिरची पूडचाच वापर केला तरीही चालेल. तर मी इथे असा एक डव बनवून घेतला. तर असा एक गोळा बनवून घेतला. त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि लिंबाच्या आकारापेक्षा कमी गोळा घेऊन असं टिक्कीसारखं प्रेस करून तुम्ही यापेक्षा पातळही करू शकता. आता हे पटपट बनवून घ्यायचे, नाही तर बटाट्याला पण ओलावा असतो आणि कांद्यालाही, तर पीठ अजून पातळ होतं. तर मला पूर्ण बेसन पीठ 3 चमचे एवढे लागले आहे, तुम्हाला त्यापेक्षा थोडंसं जास्तही लागू शकतं. आता गॅसवर तवा ठेवून घेतला, तेल गरम झाल्यानंतर आता तळून घेऊयात. तुम्हाला जर डीप फ्राय करायचं असेल तर डीप फ्राय देखील मस्त होतात. मी आज शॅलो फ्राय करून घेते. तर आता 3 ते 4 मिनिटांनंतर मी मंद आचेवर मस्त फ्राय करून घेतले. आता पलटवून घेते.
आणि उलट बाजूने देखील 2 ते 3 मिनटं मस्त फ्राय करून घेते. आता मस्त लालसर झाले, रंगही सुरेख आला आणि कुरकुरीत असे कच्चे बटाट्याचे वडे तयार होतात. आता हवं तर आपण अजून एका बाजूने थोडंसं फ्राय करून घेऊया. तर असं उलट बाजू करून 2 ते 3 वेळा मी मस्त असं फ्राय करून घेतले. इथे तेलाचा वापर देखील फार कमी लागतो आणि कुरकुरीत वडे होतात. तर तयार आहेत आपले कच्च्या बटाट्याच्या मुलांच्या टिफिनसाठी किंवा असंही ब्रेकफास्टसाठी कच्चे बटाट्याचे वडे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.